जम्मूमध्ये हवाई हद्दीत ड्रोन दिसल्यानंतर ब्लॅकआउट करण्यात आलंय. यावेळी नागरिकांना घरातच राहण्याच्या सूचना देण्यात आल्यात. त्याचबरोबर सायरन वाजले आणि स्फोटाचे आवाजही झाल्याची माहिती स्थानिकांकडून मिळते. दरम्यान ब्लास्टनंतर एअर डिफेन्स सिस्टीम सक्रिय झाली आहे. त्यातच जम्मूमधील पाकचा ड्रोन हल्ला आणि भारतीय सैन्यानं हा हल्ला हाणून पाडलेला आहे. पाकिस्तानच्या 8 क्षेपणास्त्रांना भारतानं पाडल्याची माहिती मिळते. या घडीची ही ताजी अपडेट आपण पाहतोय. भारताची एअर डिफेन्स सिस्टीम पुन्हा एकदा सक्रिय झालेली आहे. जम्मूमध्ये हवाई हद्दीत काही ड्रोन्स दिसल्यानंतर ब्लॅकआउट करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. नागरिकांना घरात राहण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. सायरन सुद्धा वाजवण्यात आल्याची माहिती स्थानिकांनी दिली आहे. राहुल कुलकर्णी आपले प्रतिनिधी या संदर्भात आपल्याला माहिती देत आहेत. राहुल, आत्ता जी माहिती मिळते त्यानुसार भारतीय सैन्यानं जम्मूमध्ये काही ड्रोन्स आयडेंटिफाय केलेले आहेत. काय अधिक माहिती आणि काय काळजी घेतली जाते आहे?
विनोद, ही सगळ्यात मोठी आजच्या दिवसभरातली घडामोड आहे, कारण पाकिस्तानकडून जे नॉन मिलिटरी एस्टॅब्लिशमेंट आहे, ते सिव्हिल असलेलं, म्हणजे ज्या सैनिकी कारणासाठी वापरात नसलेलं असं ते एअरपोर्ट आहे जम्मूचं, की जिथपासून जर आपण हवाई अंतर मोजलं तर केवळ 4 किलोमीटर अंतरावरती पाकिस्तानची सीमा आहे आणि रस्त्यानी मोजलं तर 17 किलोमीटर अंतरावरती आहे.
बरोबर.
आत्ताची ह्या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी येते आहे की जम्मूच्या काही भागामध्ये ब्लॅकआउट झालेला आहे. जम्मूच्या एअरपोर्टवरती पाकिस्ताननं हल्ला केल्याची प्राथमिक माहिती आहे. अर्थात भारताच्या एअर डिफेन्स सिस्टीमनी हे हल्ले परतवून लावलेले आहेत. संपूर्ण जम्मू शहरामध्ये ब्लॅकआउट जारी करण्यात आलेला आहे. संपूर्ण जम्मू शहर हे ब्लॅकआउट मध्ये आहे. सायरन वाजत आहेत आणि जे ड्रोन आता आकाशामध्ये दिसत आहेत त्या ड्रोनला पाडण्याची प्रक्रिया आता आपल्या स्क्रीनवरती दिसतंय, भारताच्या एअर डिफेन्स सिस्टम कडून सध्या सुरू आहे. पाकिस्ताननं किमान 8 ते 10 क्षेपणास्त्र डागली असावीत असा एक अंदाज आहे आणि त्याला प्रत्युत्तर म्हणून जम्मूमध्ये भारताकडनं मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्युत्तर दिलं जात आहे. एका सिव्हिल आस्थापनेवरती पाकिस्तानच्या आर्मीनं केलेला हा थेट हल्ला आहे, ज्याला परतून लावण्याचे प्रयत्न सुरू आहेत. आपण जर आपल्या स्क्रीनवरती सायरनचे आवाज आणि ती दृश्य पूर्ण फ्रेम मध्ये दाखवू शकलो तर आपल्याला या हल्ल्याची व्याप्ती लक्षात येईल. रॉयटर्सनी रिपोर्ट केलं आहे, "Two huge blast and siren were heard in Jammu city in Kashmir on Thursday and there was a blackout across the city, the Reuters witness said." ही दृश्य तुम्ही आता बघताय ती जम्मू मधली आहे. सायरनचा आवाज जर आपण ऐकला तर पाकिस्ताननं भारताच्या सिव्हिल आस्थापनेवरती केलेला हा एक मोठा हल्ला आहे अशा स्वरूपाची आता माहिती येते. हे एक अनकन्फर्म असले तरी अजून जम्मू एअरपोर्ट सोबतच आरएसपुरा आणि कुंजवनी या ठिकाणी आर्टिलरीच्या माध्यमातून पाकिस्तानकडनं हल्ला करण्याचा प्रयत्न सुरू आहे असं सांगितलं जात आहे आणि त्याला भारताकडनं जोरदार प्रत्युत्तर दिलं जात आहे. अलीकडच्या 2 दिवसातल्या या तणावाच्या पार्श्वभूमीवरती पाकिस्तानकडनं ज्या पद्धतीनं जम्मूच्या एअरपोर्टवरती हल्ला करण्यात आलेला आहे, फुल फ्लेज वॉरचे नियम असतात, त्यापैकी एक गोष्ट म्हणजे सिव्हिल आस्थापनेवरती तुम्ही हल्ला करायचा नसतो. तसे प्रयत्न आता सुरू आहेत आणि त्याला भारतानं जोरदार प्रत्युत्तर दिलेलं आहे. संपूर्ण शहरामध्ये ब्लॅकआउट आहे, सायरन वाजवले जात आहेत. आपण काही क्षणासाठी तो सायरनचा आवाज ऐकूया. आपल्या वेगवेगळ्या ठिकाणच्या इनपुट्सकडनं माहिती येते आहे की पाकिस्ताननं जम्मू एअरपोर्टवरती हल्ला चढवलाय आणि त्याला भारताकडनं जोरदार प्रत्युत्तर दिलं जात आहे. आत्ताची ताजी दृश्य तुम्ही स्क्रीनवरती बघताय.
अगदी राहुल, धन्यवाद दिलेल्या अपडेट्सबद्दल. ही ताजी दृश्य आपण पाहतोय, आवाजासह पुन्हा एकदा आपण ही दृश्य पाहूयात.
कर रहे हैं, कर
तर आताची ताजी अपडेट ती म्हणजे जम्मूमध्ये काही ड्रोन्स आयडेंटिफाय झालेले आहेत, त्यामुळे भारताची एअर डिफेन्स सिस्टीम सक्रिय झालेली आहे. या भागात सायरन वाजवण्यात आलेले आहेत, नागरिकांना ब्लॅकआउट करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत आणि भारतीय यंत्रणा आता पुन्हा एकदा पाकिस्तानच्या हल्ल्याला प्रत्युत्तर द्यायला सज्ज झालेली आहे. त्याचबरोबर अजून एक अपडेट समोर येते ती म्हणजे राजस्थानच्या जैसलमेरमध्ये सुद्धा अशाच स्वरूपाची स्थिती दिसून येते आहे. जैसलमेरमध्ये सुद्धा ब्लॅकआउट करण्यात आलेला आहे. सीमेवरची ही शहरं आहेत, सीमेवरचे हे भाग आहेत, त्यामुळे या भागामध्ये अतिशय चोख सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आलेली आहे. अनेक सूचना सुरक्षा यंत्रणांकडून देण्यात आलेल्या आहेत. या दोन्ही सीमावर्ती भागामधल्या शहरांमध्ये ब्लॅकआउट करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. गेल्या 2 दिवसांपासून भारत पाक तणावाच्या पार्श्वभूमीवर सातत्यानं पाकिस्तानकडून हल्ल्याचे प्रयत्न होत आहेत. अर्थात भारतानं हे हल्ल्याचे प्रयत्न हाणून पाडलेले आहेत. आज पाकिस्ताननं भारताच्या 15 शहरांना लक्ष्य करण्याचा मध्यरात्री प्रयत्न केला होता, 7 आणि 8 तारखेच्या मध्यरात्री, मात्र भारतानं हे प्रयत्न हाणून पाडलेले आहेत. भारताची एअर डिफेन्स यंत्रणा सज्ज झालेली आहे. रामराजे शिंदे जैसलमेरबद्दल आपल्याला माहिती देत आहेत. रामराजे, जैसलमेरमध्ये सुद्धा ब्लॅकआउट करण्याच्या सूचना आहेत, काय अपडेट्स आहेत, काय इन्फॉर्मेशन आहे?
बिलकुल, जैसलमेरची हा जो बॉर्डर आहे ती राजस्थानकडून पाकिस्तानला लागणारी बॉर्डर आहे आणि इथे सुद्धा मोठ्या प्रमाणावर हल्ले करण्यात आले होते. ड्रोनच्या माध्यमातून हे हल्ले केले होते, परंतु ते सगळे हल्ले जे आहेत ते परतून लावण्यामध्ये यश मिळालेलं आहे आपल्या भारतीय सैन्यांना. त्याचबरोबर जम्मूमध्ये सुद्धा अशा प्रकारचे हल्ले करण्यात आले होते, मात्र तिथे ब्लॅकआउट करण्यात आलेला आहे आणि हल्ले जे आहेत ते थोपवण्यात आलेले आहेत. ड्रोनच्या माध्यमातून हे हल्ले केले गेले होते आणि जे ड्रोन नाकाम केलेले आहेत आपण पाकिस्तानचे, त्याचे पुरावे सुद्धा गोळा केलेले आहेत आपण आणि याचे पुरावे जे आहेत ते पुढच्या कामाला येणार आहेत की जेव्हा पाकिस्तानने हे जे हल्ले केलेले आहेत आणि पाकिस्तानमधून हे ड्रोन आलेले आहेत किंवा पाकिस्तान आर्मीचा याच्यामध्ये कसा सहभाग आहे हे सांगण्यासाठी सुद्धा याचा पुरावा म्हणून वापर केला जाणार आहे. परंतु रात्र झाल्यानंतर हे हल्ले जे आहेत ते जोरदार केले जात आहेत. खरं तर पाकिस्तान चवताळलेला आहे, कारण एअरबेस जो आहे तो पाकिस्तानचा नष्ट झालेला आहे. त्यामुळे एक प्रकारचं जे कवच होतं पाकिस्तानचं ते नष्ट झालेलं आहे आणि जे निष्पाप बॉर्डरवरचे नागरिक आहेत, भारतीय नागरिक आहेत, तर त्यांच्यावर आता हल्ला करण्याचं असं डरपोक काम जे आहे ते आता पाकिस्ताननं सुरू केलेलं आहे. आणि म्हणूनच जे सीमावर्तीचे जे भाग आहेत, गाव आहेत, तर त्यांना इशारा पण देण्यात आलेला आहे आणि त्यांना गाव सोडून अलीकडच्या भागामध्ये शिफ्ट करायचं काम सुद्धा सुरू आहे.
अगदी
मोठ्या प्रमाणावर शेलिंग सुद्धा या परिसरामध्ये होते, राजस्थान परिसरामध्ये आणि जम्मू परिसरामध्ये.
धन्यवाद रामराजे दिलेल्या अपडेट्सबद्दल. या सीमावर्ती भागामध्ये पुन्हा एकदा सुरक्षा यंत्रणा सज्ज झालेल्या आहेत आणि पाकिस्तानने हल्ल्याचा प्रयत्न केल्याचं समजतंय आणि त्या हिशोबानं पुन्हा एकदा त्यांना प्रत्युत्तर देण्यासाठी भारतीय सुरक्षा यंत्रणा सज्ज आहेत.